नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. थ्री इडियट हा गाजलेला चित्रपट तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यातला जो रँचो आहे, ते जे कॅरेक्टर ज्याच्यावरून घेतलेलं होतं ते सोनम वांगचूक हे जे तिथले पर्यावरणवादी आणि नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावरून ते कॅरेक्टर घेतलं होतं. चित्रपटांमुळे तुम्हाला सगळं माहिती. ह्या सोनम वांगचूक यांना हाताशी धरून फार मोठ्या प्रमाणामध्ये देशद्रोही शक्ती कशा काम करतायत आणि त्याला काँग्रेससारखे कसे बळ मिळते त्याचा आता पुरावा समोर आला. त्यांनी उपोषण सुरू केलं होतं की लडाखला वेगळा राज्याचा दर्जा द्या आणि सहाव्या शेड्यूलमध्ये म्हणजे काय म्हणता येईल त्याला की आदिवासी असं राज्य म्हणूयात त्याला फार तर आपण वेगळं असं ट्रायबल स्टेट ते कसं घोषित करावं, वेगवेगळ्या मागण्या होत्या. पण त्या निमित्तानं जमाव हिंसक झाला. त्यांनी ज्या पद्धतीचे वक्तव्य केली आणि त्या सगळ्या जाळपोळीमध्ये आणि पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्या आणि बाकीच्या सगळ्यामध्ये मिळून एकूण चार जणांचा मृत्यू झाला. आता विषय इतका साधा नाहीये हा, किंवा हा फार अगदी किरकोळ स्वार्थ, राजकीय स्वार्थासाठी जे राहुल गांधीसारखे बदमाश नेते असं म्हणेल मी, कालपर्यंत नालायक आणि मूर्ख म्हणत होतो, पण ते बदमाश बनलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं तरुणाई रस्त्यावरती आली असं हे म्हणत होते आणि त्या तरुणाईंनी सरकार कसं ते बरखास्त केलं आणि भारतामध्ये पण असं कसं घडण्याचे यांना स्वप्न पडत होते, त्याची एक झलक लडाखमध्ये दिसली. जम्मू तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरला विधानसभा देण्यात आली, पण पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात नाही आला आणि लडाख हा जो रिजन होता, कारगिल लडाख हा प्रांत वेगळा काढला, लेह लडाख, त्या ठिकाणी युनियन टेरिटरी म्हणजे आता तर केंद्रशासित प्रदेश झालेला आहे तो. केंद्रशासित प्रदेश म्हणल्याच्या नंतर त्यांनी तिथल्या जनतेचं, खरं तर यापूर्वी त्यांची मागणी केंद्रशासित प्रदेश करावा अशी होती. जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये आम्हाला न्याय मिळत नाही, फक्त चार जागा त्यांच्या होत्या तिथे. आणि हा अन्याय कसा आहे, जम्मूलाही कमी होत्या, काश्मीरचंच डॉमिनेशन कसं राहायचं, त्याच्यामुळे जम्मूवरती पण अन्याय व्हायचा आणि लडाखवरती तर व्हायचाच व्हायचा. नामयान सेरिंग त्यांचे जे तिथं निवडून आलेले भाजपचे खासदार, मागच्या वेळेसच्या लोकसभेमध्ये त्यांचं गाजलेलं भाषण आहे, तुम्ही जरूर पहा. या पार्श्वभूमीवरती आता म्हणजे तेव्हा मागणी होती की युटी करा, म्हणजे युनियन टेरिटरी करा म्हणून, त्या पद्धतीने ती केल्या गेली. आणि आता हे काय मागणी करतायत की नाही आम्हाला राज्याचा दर्जा पाहिजे वेगळा म्हणून. पण ते ठीक आहे, मागणी कुठली करा, त्याच्यावरती चर्चा करा, पण ह्या सोनम वांगचूक यांच्या पाठीशी उभं राहून बाकीच्या ज्या शक्ती ज्या पद्धतीनं काम करतायत त्यांनी उपोषण करणे, लोक रस्त्यावरती येणे, तो मॉब हिंसक होणे आणि त्याहीपेक्षा आता त्याचं जे समर्थन चालू आहे, आमचा आक्षेप कुठे माहिती आहे का? कुठलंही तुम्ही आंदोलन घ्या भारतामध्ये, तुम्हाला मी अलीकडची उदाहरणं देतो. कृष शेतकऱ्यांनी आंदोलन करावं का? बिलकुल आंदोलन करावं. मी स्वतः शेतकरी चळवळीतला आहे आणि प्रत्यक्ष चळवळीसाठी आंदोलन केल्याच्यानंतर तुरुंगात गेलेलो आहे. पण ह्याच्यामध्ये दुसरी अट जी असती ती आपल्याला सरकारनी, पोलिसांनी दिलेल्या जागेवरती दिलेल्या वेळातच आंदोलन करावं लागतं. मला वाटलं म्हणून मी मनानं कुठलाही रस्ता अडवून ठेवू शकत नाही. शाहीन बाग आणि कृषी आंदोलन दोन प्रकारामध्ये यांचा जो बदमाशपणा दिसून आलेला होता त्याची झलक आता सोनम वांगचुक ह्याच्या आंदोलनात पण दिसते आहे. शांतपणे तुम्हाला तुम्ही सरकारने दिलेल्या जागेवरती, सरकारने दिलेल्या वेळेतच, सरकारने दिलेल्या परवानगीप्रमाणे, सरकारने दिलेल्या मार्गावरतीच मोर्चा काढणे, उपोषण करणे, आंदोलन करणे करावं लागतं. ते जर तुम्ही मोडलं तर तुम्हाला सरकारी कारवाईला, पोलीस कारवाईला तोंड द्यावं लागेल, त्याला कुठलाही पर्याय नाही. मी परत एक उदाहरण देतो, अतिशय छोटंसं माझ्या बाबतीत घडलेलं. रस्त्यावरचे खड्डेत आम्ही रस्ता अडवला, त्यासाठी पोलिसाची परवानगी घेतली होती. दुसऱ्या दिवशी आमच्यावरती खटले दाखल झाले आणि जामीन घेतला नाही म्हणून मला अपरिहार्यपणे त्या व्यवस्थेचा भाग म्हणून तुरुंगातच जावं लागलं. त्याच्याबद्दल माझी आजही तक्रार नाही, कारण की ती ती न्याय येतो, ते संविधान येते, तो कायदा येते. सविनय कायदेभंग असं महात्मा गांधींनी जेव्हा म्हणले होतं, त्याच्या जोडीनं ते कायदेभंग केल्याच्यानंतर जी शिक्षा आहे ती स्वीकारायची आहे, उर्मटपणे हे करायचं नाही काही. आम्ही शांतपणे जेल स्वीकारली, आजही माझी त्याच्याबद्दलची तक्रार नाहीये. यांचा उद्धटपणा काय माहितीये का, की आम्ही आंदोलन करणार, वाटेल तिथे करणार, संसद भवनमध्ये करणार, आम्ही त्या काय संसदेच्या याच्यापासून राष्ट्रपती भवनापर्यंत मोर्चा काढणार, आम्ही परवानगी घेणार नाही, आम्ही उपराष्ट्रपतीची नक्कल करणार, वाटेल ते करणार आणि खबरदार पुन्हा आमच्यावरती कारवाई करताल तर इथे अडचण आहे. कृषी आंदोलन कोणी सांगितलं होतं नाही करायला? आमचे नेते शरद जोशी त्यांच्याबरोबर माझे वडील सुद्धा होते. पंजाबात त्यांनी राजभवनला घेराव घातल्याच्या नंतर सरकारने यांना ताब्यात घेतलं आणि एक महिनाभर तुरुंगात ठेवलं होतं. माझे वडील तुरुंगात राहिलेले शरद जोशींबरोबर, त्याच्यासाठी काही तक्रार नाही करता आली, कारण की सरकार, आम्ही कायदा मोडलेला आहे, सरकारी नियम आहे, त्याच्याप्रमाणे आम्हाला करावं. कारण हे बदमाश एक एक वर्षभर तुरुंग, हे एक एक वर्षभर यांनी सगळ्यांनी रस्ते अडवले, एक जण सुद्धा तुरुंगात नाही गेला त्याच्यात. शाहीन बागमध्ये शंभर दिवस रस्ता अडवला होता, एक जणाला सुद्धा त्यावर कारवाई झाली नाही, तुरुंगात नाही गेली. हे बदमाश म्हणतात की देशामध्ये हुकुमशाही अघोषित. सोनम वांगचुक यांनी उत्तर द्यावं याचं की ह्या सगळे ज्यांनी हिंसाचार केला, मग आता हे मानभावीपणे महात्मा गांधीच्या अवतारीत म्हणून असं म्हटलं की आता हिंसाचार झालाय, मी उपोषण मागे घेतोय. अरे तुमच्या उपोषणाचा फायदा कोण घ्यायला लागले ते बघा ना. तुम्ही वैध मार्गाने तुमच्या सगळ्या मागण्या मांडू शकता, मांडायला पाहिजे.
आज सुद्धा मांग मांडायला पाहिजेत त्या सगळ्या. आणि ते सगळं बाजूला ठेवून, बरं हे सीमेवरचं राज्य आहे असं नाहीये, जसं पंजाबमध्ये पण घडतं आहे. या सगळ्या ज्या सीमेवरच्या राज्यांमध्ये काश्मीर आहे किंवा आता हे लडाख आहे, हे सगळे सीमेवरचे आहेत. पश्चिम बंगाल सीमेवरचं राज्य आहे, त्यांना अशा पद्धतीनं नाही हे करतं. मणिपूर सीमेवरचं राज्य आहे. ह्यांचं संवेदनक्षमता त्या जागेची लक्षात घ्या, कुठली आणि काय आणि किती आहे ते. आणि ह्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे हे जे सगळे बदमाश आहेत ना, डावे विचारवंत पत्रकार सगळे, आम्ही ज्यांना लिब्रांडू म्हणतो, त्यांना हे पण कळे ना. आम्ही वारंवार हे उदाहरण दिलेलं आहे की विरोधासाठी गंगे गंगाळातलं पाणी फेकताना बाळे फेकून द्यायला लागलात तुम्ही. राजकीय द्वेषापोटी तुम्ही देशद्रोही कार्य करायला निघालेला आहात. ती आपल्याकडे अतिशय अर्वाच्य अशी म्हणे ना, नवरा मेला तरी हरकत नाही, सवत रणकी झाली पाहिजे. इतकं टोकाला देश गेला खड्ड्यात, पण ह्या मोदीचं वाटोळ झालं पाहिजे, कारण की आम्हाला सत्तेवर बसायचंय म्हणून. ही जी देशद्रोही विघातक अशी सगळी विकृती आहे ती कायद्याच्या मार्गानं पूर्णपणे निपटून काढली पाहिजे. विषवल्ली जी आहे मुळापासून ही उपटून काढली पाहिजे. लडाखमधल्या आंदोलनाला मी परत सांगतो की त्यांनी वैध मार्गाने, शांततेच्या मार्गाने कुठलीही आंदोलनं करावीत, चर्चा करावी, लेख लिहावेत, मोर्चे काढावेत. पण जर अशा पद्धतीचा हिंसाचार होतोय त्या हिंसाचाराचं समर्थन पुन्हा, मी कालपासून त्याच्यातल्या चर्चा बघतो आहे, हे सगळे बदमाश डावे त्याचं समर्थन करायला लागले आणि पुन्हा वर निर्लज्जपणे म्हणतात की कायदा आणि सुव्यवस्था ही गृहमंत्र्याची म्हणजे अमित शहाची जबाबदारी आणि त्यांना जमत नसेल त्यांनी राजीनामा द्यावा. आणि प्रत्यक्ष जर एखादी कडक कारवाई साधी केली तरी हे पुन्हा बोंबा मारतात. अगदी त्या निवडणूक आयोगाने एस आय आर सारखं सुरू केलं, त्याच्या नावानं किती बोंब केली. इथं तर प्रत्यक्ष शारीरिक पातळीवरची हिंसा होते आहे. ह्या सगळ्या बदमाशांना, देशविघातक, देशद्रोही ह्या सगळ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या सगळ्यांना पूर्णतः नेस्तनाबूत केलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.